मी शाहीर शीतल साठे. सर्व मराठी बंधू भगिनींना नमस्कार. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे अशी जी मागणी होत आहे, या मागणीला मी स्वतः शाहीर म्हणून आणि नवयान महाजलसा ही आमची टीम म्हणून, आम्ही एक सांस्कृतिक चळवळ म्हणून आम्ही या मागणीला पाठिंबा देतोय. आणि एक छोटीशी मराठी भाषेवरची ओवी जी आम्ही संयुक्तपणे लिहिली आहे सचिन माळी आणि मी, ती मी या पाठिंब्यासाठी जाहीर आपल्यासमोर सादर करते. माय मराठीचा पान्हा कसा आटला ग बाई, माय मराठीचा पान्हा कसा आटला ग बाई, माझा माणूस मराठी मराठी कसा तुटला ग बाई, वीणा नाम्याची तुक्याची सांगा अबोल का झाली, एकनाथी भारुडाची भारुडाची सांगा गोडी कुठ गेली, जात्यावरल्या ओवीला आज शोधाव म्या कुठ, माय बोलीच्या कंठाला कंठाला दिली मातीची गामूठ, आरवते का मराठी तुझ्या माझ्या मुखामंदी, हरवते का मराठी मराठी नव्या रोषणाई मंदी, रणातल्या हलगीला बोल मराठीचा द्यावा, स्वराज्याच्या क्रांतीसाठी क्रांतीसाठी थवा मावळ्यांचा यावा, बोल समतेचा येऊ दे माय मराठीच्या ओठी, नवा जागर मांडू दे मांडू मराठी या मुलखासाठी फिरंग्याच्या जबानीची डर मराठीला नाही. सपान मराठीच बघते बघते माझी राबणारी आई. सपान मराठीच बघते बघते माझी राबणारी आई. धन्यवाद.